नमस्कार, या निवडीच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टल शिक्षक पदभरती संदर्भामध्ये एक महत्त्वाची अपडेट असून जो रूपांतरित यादीचा राऊंड आहे, या रूपांतरित याद्या आहेत त्या आज पवित्र पोर्टलला प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत आणि या यादीच्या माध्यमातून ज्या उमेदवारांचं शिक्षक पदासाठीचं सिलेक्शन झालेलं असेल अशा सर्व उमेदवारांचं आपल्या चॅनलच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन. तर आता या ठिकाणी तुम्हाला तुमचं सिलेक्शन झालेलं आहे किंवा नाही, तसेच या संदर्भात नेमकी काय माहिती दिलेली आहे, किती उमेदवारांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे, किती उमेदवारांची यादी डिक्लेअर करण्यात आलेली आहे, या संदर्भातील माहिती आपण या ठिकाणी थोडक्यात पाहूया. तर यासाठी तुम्हाला तुमचं सिलेक्शन झालेलं आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे पवित्र पोर्टल आहे त्याच्यावरती यायचं आहे. या ठिकाणी तुमचा लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून कॅप्चा कोड टाकून पण लॉग इन करायचं आहे आणि त्या ठिकाणी तुमचं रिकमेंडेशन झालेलं आहे किंवा नाही हेही तुम्हाला तिथं दिसेल. तसेच या ठिकाणी पण लिस्ट देण्यात आलेली, पण डाउनलोड ऑप्शनवरती पण क्लिक केलं की या ठिकाणी जनरल मेरिट लिस्ट फेज एक आहे, या ठिकाणी एन पी झेड पी आहे, तर हे या ठिकाणी तुम्ही डाउनलोड पा करून घेऊ शकता आणि यामध्ये तुमचं नाव आहे किंवा नाही हे पा पाहू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण पाहूया की किती उमेदवारांची सिलेक्शन किंवा निवड या ठिकाणी या पंचवीस सहा चोवीस रोजी जी निवड यादी जाहीर करण्यात आलेली आहे त्याच्या माध्यमातून झालेलं आहे. त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आता याआधी एकूण जे अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांची गुणवत्ता यादी पहिली जाहीर करण्यात आलेली होती पा, तर त्या माध्यमातून सहा हजार एकशे ब्याऐंशी उमेदवार प्रत्यक्षात शाळेवरती पा रुजू आहेत. बाकी जे काही उमेदवार आहेत ते हळूहळू पा रुजू होतील. त्यानंतर आता हा जो काही रूपांतरित राऊंड होता याच्यामध्ये माजी सैनिकांच्या, भूकंपग्रस्तांच्या जागा होत्या ज्याचे उमेदवार पा मिळाले नव्हते, त्यासाठी बरीच प्रोसेस होती. ही सगळ्यात महत्त्वाची म्हणजे जे माजी सैनिकांच्या जागा होत्या तर त्यासाठी मंत्रालयाची किंवा त्या विभागाची परमिशन घेणं, तर यासाठीची प्रोसेस सुद्धा या ठिकाणी एक पंधरा दिवसामध्ये पूर्ण करण्यात आलेली आहे. याच्याबद्दल सगळी माहिती या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. आता यामध्ये बघा की पंचवीस सहा चोवीस रोजी माजी सैनिकांची चारशे चौऱ्याऐंशी पदे ही रिक्त ठेवून उर्वरित रिक्त पदे ही रूपांतरित करण्यात आलेली आहेत. म्हणजे एकूण जी काही पदं होती माजी सैनिकांची त्यापैकी चारशे चौऱ्याऐंशी पदे ही या ठिकाणी रूपांतरित केली गेलेली नाहीत, म्हणजे ती तशीच ठेवलेली आहे. तर ही एक अट होती त्या विभागाची की आमची जर काही पण लोक असतील तर त्यांच्यासाठी जागा रिक्त राहायला पाहिजे, त्यासाठी चारशे चौऱ्याऐंशी जागा या ठिकाणी कन्वर्ट करण्यात आलेल्या नाहीत. ही सगळ्यात महत्त्वाची अट होती आणि त्याप्रमाणेच या जागा कन्वर्ट झालेल्या आहेत. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय भूकंपग्रस्त ज्या जागा होत्या तर या जागेचे उमेदवार तर पवित्र पोर्टल त्यांनी नोंदणी केली आहे किंवा नाही हे स्वप्रमाणपत्राच्या माहितीच्या आधारे पडताळणी केली आहे. तर असे उमेदवार जे काही असतील तर त्यांचेही या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे आणि जे उमेदवार नसतील किंवा जर उमेदवार भेटले नसतील तर त्या जागा प्रकल्पग्रस्त उमेदवारांना देण्यात आलेल्या आहेत. ठीक आहे. त्यानंतर बघा स्थानिक स्वराज्य संस्थांतर्गत प्राथमिक आणि माध्यमिक शाळेतील शिक्षक पदभरतीची प्रक्रिया राबवण्यास शासन पत्र दिनांक दहा सहा चोवीस रोजी मान्यता देण्यात आलेली होती की तुम्ही कन्वर्ट राऊंड या ठिकाणी लावू शकता. आता याच्यामध्ये माजी सैनिक या प्रवर्गासाठी दहा टक्के जागा या ठिकाणी रिक्त ठेवलेल्या आहेत.
तसेच भूकंपग्रस्त या प्रवर्गातील रिक्त जागा या प्रकल्पग्रस्त या प्रवर्गातील पात्र उमेदवारांसाठी विचारात घेऊन एकंदरीतच विविध प्रगारा प्रवर्गाच्या परस्पर विरोधी मागण्या शिक्षक पदभरतीचे निकष लक्षात घेता समांतर आरक्षणातील उर्वरित रिक्त पदे ही त्या त्या सामाजिक प्रवर्गामध्ये सर्वसाधारणमध्ये रूपांतरित करून करून ही पदभरती करण्यात आलेली आहे किंवा जी यादी आहे ती पण डिक्लेअर करण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये बघा की एकूण जागा किती भरण्यात आलेल्या आहेत, तर एकूण जागा रिक्त होत्या पहा रूपांतरित फेरीमध्ये पाच हजार सातशे चौऱ्याहत्तर या जागा रिक्त होत्या. त्यापैकी तीन हजार एकशे पन्नास उमेदवारांची निवड करण्यात आलेली आहे. मग बाकी जागा या रिक्त राहिलेल्या आहेत. यामध्ये रिक्त राहणाऱ्या दोन हजार पाचशे चौसष्ट जागा आहेत आणि या जागा रिक्त का राहिलेल्या आहेत तर या पदांच्या विषयांसाठी त्या त्या आरक्षणाचे पात्र उमेदवार हे उपलब्ध झालेले नाहीत. म्हणजे कोणाची एखाद्या प्रवर्गामधून tait उत्तीर्ण नसेल किंवा समजा त्या विषयामधून tait उत्तीर्ण नसतील किंवा tait कोणी दिलेली नसेल तर किंवा पवित्र पोर्टलला अशा उमेदवारांनी नोंदणी केली नसेल तर त्याच्यामुळे असे उमेदवार हे उपलब्ध न झाल्यामुळे दोन हजार पाचशे चौसष्ट जागा या रिक्त आहेत आणि शिफारस होत असल्याबाबतचा सविस्तर तपशील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आता याच्यामध्ये बघा, इयत्ता पहिली ते पाचवीसाठी इंग्रजी माध्यमाचे सातशे दोन उमेदवार या ठिकाणी निवड झालेली आहे, त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. पहा, उर्दू माध्यमासाठी पंच्याण्णव उमेदवारांची निवड झालेली आहे. पहा, हिंदी माध्यमासाठी एक्क्याण्णव, मराठी माध्यमासाठी पा पहिली ते पाचवीसाठी सहाशे सत्तर, कन्नड माध्यमासाठी नऊ अशी एकूण पहिली ते पाचवीसाठी पहिली ते पाचवीसाठी एक हजार सहाशे सत्तावन्न रिक्त जागांवरती उमेदवारांची शिफारस निवड यादी डिक्लेअर करण्यात आलेली आहे. मग याच्यामध्ये जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका, नगर परिषद या ठिकाणी असतील. त्यानंतर इयत्ता सहावी ते आठवी या गटातील सर्व माध्यमांची जे गणित विज्ञानाच्या पाच जागा आहेत या गणित विज्ञानासाठी एक हजार तीनशे ब्याऐंशी उमेदवारांची निवड करण्यात आलेली आहे. सामाजिक शास्त्रासाठी फक्त तीनच जागा होत्या, तीनच उमेदवारांची निवड झालेली आहे. भाषेसाठी अठ्ठ्याण्णव उमेदवारांची निवड झाली आहे. अशा प्रकारे सहावी ते आठवीसाठी एक हजार चारशे त्र्याऐंशी रिक्त पदांवरती उमेदवारांची निवड करण्यात आलेली आहे. तसेच इयत्ता नववी ते दहावी या गटातील दहा रिक्त पदांवर उमेदवारांची निवड करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे पाच हजार सातशे चौदा या रिक्त जागा होत्या, त्यापैकी फक्त तीन हजार एकशे पन्नास एवढ्याच जागा या ठिकाणी भरल्या गेल्या आहेत. म्हणजे तेवढेच उमेदवार पात्र होते आणि बाकीच्या जागा या पात्र उमेदवार न भेटल्यामुळे दोन हजार पाचशे चौसष्ट जागा या रिक्त राहिलेल्या आहेत. आणि या जागा आता कधी भरल्या जातील तर ज्यावेळेस पा पुढची tait परीक्षा होईल तर त्याच वेळेस या जागा भरल्या जातील, लक्षात ठेवा. कारण आता हे उमेदवार उपलब्ध नाहीत त्या पात्रतेचे आणि त्याच्यामुळे या जागा रिक्त आहेत. आता यानंतरचा जो काही पा राऊंड असेल तो पा मुलाखतीचा राऊंड असेल. बाकी या ठिकाणी ज्या काही याचिका वगैरे आहेत त्या संदर्भात या ठिकाणी माहिती सांगण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी याचिका आहे, प्रलंबित याचिका आहे, तर त्या याचिकेतील निर्णयाच्या अधीन राहून ही भरती प्रक्रिया पुढे चालू ठेवण्याची या ठिकाणी परमिशन देण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामुळे ज्या काही नियुक्त्या होतील त्या सर्व न्यायालयीन याचिकेच्या निर्णयाच्या अधीन राहून या ठिकाणी दिल्या जाणार आहेत. यामध्ये पुढे सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की शिक्षक पदभरतीच्या मुलाखतीशिवाय या प्रकारच्या रूपांतरित फेरीतील सर्व प्रक्रिया ही नियमबद्ध पद्धतीने पूर्ण केली आहे. तरी सुद्धा तुमच्या काही तक्रारी असतील तर त्या तुम्ही या ठिकाणी पा पाठवू शकता. त्यानंतर सदर प्रक्रिया ही संगणकीय प्रणालीद्वारे होत असल्याने यामध्ये मानवी हस्तक्षेपात वाव वगैरे नाही, अशा प्रकारे या ठिकाणी माहिती सांगण्यात आलेली आहे. आणि त्याच्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे तो म्हणजे नव्याने जाहिराती घेऊन निवड प्रक्रिया करताना स्वप्रमाणपत्रामध्ये केलेले बदल विचारात घेऊन पुढील कार्यवाही करण्यात येईल. म्हणजे जर समजा आता एखाद्याने तुमचं सेल्फ सर्टिफिकेशन करत असताना चुकीची माहिती भरली, म्हणजे समजा तुमच्याकडून काही राहिलेलं असेल तर मग तुम्हाला ज्यावेळेस का नवीन जाहिराती येतील, ज्यावेळेस नवीन जाहिराती पा पोर्टलला येतील त्यावेळेस तुमच्या स्वप्रमाणपत्रामध्ये योग्य तो पा बदल करायला त्या ठिकाणी चान्स दिला जाईल. योग्य तो तुम्ही बदल करायचा आहे आणि पा बदल करून मग त्यावेळेस तुमची जी काही माहिती असेल त्याप्रमाणे तुमची निवड होणार किंवा नाही ते ठरवलं जाईल. म्हणजे थोडक्यात काय की तुमच्याकडून जर चुकीची माहिती भरली गेली असेल आणि त्याच्यामुळे तुमचं सिलेक्शन होऊ शकलेलं नसेल तर ज्यावेळेस नवीन जाहिराती येतील त्यावेळेस तुम्हाला त्याच्यामध्ये योग्य तो पा बदल करता येणार आहे. नंतर माजी सैनिक या समांतर आरक्षणातील रिक्त राहिलेल्या जागांसाठी माजी सैनिक यांच्यासाठी स्वतंत्र फेरीचं आयोजन करण्यात येणार आहे. म्हणजे माजी सैनिकांच्या काय पा जागा या ठिकाणी रिक्त ठेवण्यात आलेल्या आहेत तर त्यासाठी माजी सैनिक फक्त यांच्यासाठीच, सर्वसाधारण नाही तर माजी सैनिक यांच्यासाठी स्वतंत्र फेरीचंच फक्त आयोजन केलं जाईल. तर अशा प्रकारे या ठिकाणी ज्या उमेदवारांचं या यादीमधून सिलेक्शन झालेलं आहे अशा सर्व उमेदवारांचं आपल्या चॅनलच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपली कागदपत्र लवकरच या ठिकाणी तयार ठेवा आणि तुमची कागदपत्र पडताळणी होऊन लवकरच तुम्हाला पण नियुक्त्याही दिल्या जातील. तर लक्षात ठेवा, ज्या काही पाच हजार सातशे चौदा जागा होत्या त्यापैकी तीन हजार एकशे पन्नास जागा एवढ्याच भरल्या गेलेल्या आहेत आणि तुमची निवड झालेली आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करून बघावं लागेल किंवा ज्या काही याद्या आहेत त्या डाउनलोड करून घ्या, ग्रुपला आलेल्या असतील त्या बघा आणि त्याप्रमाणे तुमचं नाव सर्च होत आहे का ते बघा. जर नाव तुमचं आलं तर तुमचं सिलेक्शन झालेलं आहे, तुमचं नाव येत नसेल तर तुमचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं नाही. तुम्हाला पुढच्या राऊंडचा म्हणजे मुलाखतीच्या राऊंडचा किंवा ज्यावेळेस पण नवीन जाहिराती वगैरे येतील त्याचा त्याची तुम्हाला वाट बघावी लागेल. तर अशा पद्धतीने पवित्र पोर्टलवरती कन्व्हर्जन राऊंड जी सिलेक्शन लिस्ट आहे तर ती डिक्लेअर करण्यात आलेली आहे. त्या संदर्भातील माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.